सतत मानसिक त्रास देत असल्याच्या कारणावरून प्रेयसीनं मित्रांच्या मदतीनं प्रियकराची हत्या केल्याची घटना पिंपरी चिंचवडमधून समोर आली आहे. बालाजी उर्फ बाळू लांडे असं हत्या करण्यात आलेल्या प्रियकराचं नाव आहे. रेखा भातनासे असं आरोपी प्रेयसीचं नाव आहे. तिच्या अल्पवयीन मुलीला देखील हत्येप्रकरणी आरोपी करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हत्या झालेल्या बालाजीचा अपघात झाल्याचा बनाव रचून त्याला वायसीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला होता. दरम्यान आरोपी रिक्षाचालक दिनेश सूर्यकांत उपाध्ये, आदित्य शरद शिंदे यांच्यासह इतरांनी पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी बनावट नावे सांगितली होती. ही बाब लक्षात येताच पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी समांतर तपास करण्याबाबत सूचना दिल्या. गुंडाविरोधी पथकानं तपासाची चक्रे वेगानं फिरवत सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता तोच धागा चिखलीतील दुर्वांकूर सोसायटीपर्यंत पोहोचला. तेथील सोसायटीच्या लिफ्टमध्ये रक्ताचे डाग आढळल्यानं अधिकचा संशय बळावला. फ्लॅट नंबर तीनशे तीन मध्ये अल्पवयीन मुलगी दिसली. तिला पोलिसांनी विश्वासात घेऊन मृत्यू झालेल्या व्यक्तीचा फोटो दाखवला आणि ओळख पटवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्याचं नाव बालाजी लांडे असं असल्याचं समोर आलं. मुलीची आई रेखा भातनासे आणि इतर चार साथीदारांनी हत्या केली असल्याचं देखील पोलीस तपासात कबूल केलं. रिक्षाचालक दिनेश उपाध्ये, आदित्य शिंदे यांना ताब्यात घेतलं असून इतर तीन आरोपी फरार आहेत. त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांची एक टीम बीडला रवाना झाली आहे.